सीना नदीचे माझ्या आयुष्यामध्ये मी एकूण 5 महापूर पाहिले. 1982ला पहिल्यांदा महापूर आला की फक्त छप्परच तेवढं राहिलं, बाकीच्या कडेने गोल सबंध पाणी होतं, फक्त आमची वस्ती तेवढी राहिली होती. म्हणजे साधारण 6 तास आम्ही त्या काळात 1982ला महापुरामध्ये पोहत होतो. लहानपणापासून नदीमध्ये पोहतो आम्ही. महापुरात पोहलो, वड्याच्या पाण्यात पोहलो, पुराच्या पाण्यात पोहलो. खालचा मजला पूर्ण बुडून दुसऱ्या मजल्यावर पाणी येईल ते मला वाटलं नाही इथपर्यंत येईल.
आपण आता आहोत Madha तालुक्यातील Wakav या गावी प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर यांच्यासोबत त्यांच्या जयवंत बंगल्यावर. आपण गेली 10-12 दिवस ऐकत आहात, पेपरमध्ये वाचत आहात की सीनेला जो महापूर आलेला आहे, या महापुरानं सीनाकाठ पूर्ण हादरून भेदरून गेलेला आहे. सीनाकाठची लोक फार विस्थापित झालेले आहेत. सगळ्यात Wakav हे गाव फार बाधित झालेलं आहे. वाकावमधून जवळजवळ 95-90% लोक इतर ठिकाणी गेलेले आहेत. पण या 10-11 दिवसाचा जो महापूर होता, हा महापूर पूर्ण जयवंत बंगल्याला सीनेचा वेढा असताना, महाप्रलय आलेला असताना ज्येष्ठ नेते प्राध्यापक शिवाजीराव सावंत 11 दिवस हा पूर अगदी आपल्या बंगल्यातून निहाळत राहिले, त्या पुरासोबत बोलत राहिले. गेली 11 दिवस त्यांनी या बंगल्यामध्ये हा सीनेचा महापूर फार जवळून पाहिलेला आहे, अनुभवलेला आहे. आपल्यासोबत सावंत सर आहेत. तर सीनेचा महापूर अगदी महापूर नाही, हा खऱ्या अर्थानं महाप्रलय होता. म्हणजे याआधी असा महापूर कधी तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही अनुभवला होता का, बघितला होता का?
सीना नदीचे माझ्या आयुष्यामध्ये मी एकूण 5 महापूर पाहिले आणि 5 महापुरामध्ये मी या वस्तीवरनं कुठेही गेलो नाही. 1982 साली पहिल्यांदा जो महापूर आला त्यावेळेस मी कॉलेजला होतो आणि त्यावेळेस तिथं माझं छप्पर होतं. 1982ला पहिल्यांदा महापूर आला की फक्त छप्परच तेवढं राहिलं, बाकीच्या कडेने गोल सबंध पाणी होतं, फक्त आमची वस्ती तेवढी राहिली होती. आणि अशा 1982 सालच्या महापुरामध्ये आम्ही इथं असणारे माझ्याबरोबरचे माझे काका, माझे गडी, मी, आमचे 2 मोठे भाऊ आणि 4 गडी असे एवढे होते. आणि त्याबरोबर 4-5 म्हणजे 7-8-10 जनावरे, 4-5 बैलं आणि 40-45 शेळ्या होत्या. आणि घरातलं सगळं कुटुंब आमचं इथंच होतं. आणि रात्री 9च्या दरम्यान पाणी एकदम आलं आणि त्यावेळेस हे सगळं कुटुंब हलवून सुरक्षित स्थळी नेऊन ठेवलं. आणि रात्री शेळ्या, मेंढ्या, जनावरं, गुरं बाहेर काढेपर्यंत रात्रीचे 3 वाजले. म्हणजे साधारण 6 तास आम्ही त्या काळात 1982ला महापुरामध्ये पोहत होतो आणि सगळ्यांना वाचवत होतो. आणि त्या काळापासून आज तागायत जेवढे म्हणून ह्या सीना नदीला महापूर आले, प्रत्येक महापुरामध्ये मी इथंच थांबलेलो होतो वस्तीवरती. आणि 4 महापूर असे पाहिले की जेणेकरून माझ्या बंगल्याच्या गेटपर्यंत पाणी येत होतं. पण हा 5वा जो महापूर होता हा महाप्रलय होता.
महापूर नव्हता. कारण हा महाप्रलय म्हणजे इतकं प्रचंड पाणी येईल अशी कल्पना कोणालाही नव्हती. एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण पाण्याखाली शेती जाईल, गावं जातील असं कधीच कुणाला वाटलं नव्हतं. त्यामुळं हे अचानक आलेलं महाप्रलय, महापूर अतिशय भयानक मी अनुभवलेला आहे आणि अतिशय जवळून पाहिलं. गेली 10-12 दिवस मी या पुरामध्येच थांबलो होतो. कारण इथं थांबण्याचं कारण म्हणजे मी जर इथून निघून गेलो असतो, जे आमच्या आधारानं जे गावातली काही लोकं थांबलेत किंवा वाड्या वस्त्यावरती इथं लोकं थांबलेत, ती घाबरून गेली असती आणि त्यांनी पळून किंवा बाजूला कुठं जाण्याचा, कुठं घाबरून जाऊन एखाद्याला काही जीवाचा धोका झाला असता. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आम्ही 12 दिवस इथंच राहिलो. पहिल्या दिवसापासून महापुरात अडकलेली लोकं असतील, वस्तीवरची लोकं असतील, त्या सगळ्यांना बाहेर काढण्यासाठी ज्या आमच्या 2 बोटी आल्या, पहिल्यांदा एकच बोट होती, त्या बोटीतनं सगळ्या लोकांना मदत करणं, बाहेर काढणं, सुरक्षित ठिकाणी नेऊन ठेवणं, त्याचबरोबर जी काय जनावरं पाण्यामध्ये अडकली होती त्यांना मोकळं करणं आणि वेगळ्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी नेऊन जिथं पाणी पोहोचणार नाही अशा ठिकाणी नेऊन ठेवणं, अशा पद्धतीचं काम गेले 3-4 दिवस, 4-5 दिवस पहिल्यांदा केलं.
हां हां.
त्यानंतर मग कुणाचे लाईट पूर्ण गेलेले, सगळे सबस्टेशन पाण्यात गेले, तारा तुटलेत, पोल पडलेले आहेत, DP पाण्याखाली आहेत. त्यामुळं आता 12वा ते 13वा दिवस आहे या भागामध्ये लाईट नाही. मग जनरेटर आणून बंगल्यावरती जनरेटर ठेवून जे आसपास जी लोकं काही वस्त्यावरती थांबलेत तिथल्या लोकांचे मोबाईल चार्जिंग करून त्यांनी संपर्कात राहण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करणं, घाबरू नका, धीर देणं, असं काम करत राहिलो.
एकंदर आपल्या बंगल्याला पूर्ण पुराचा वेढा होता. बंगल्याचं तळघर पूर्ण पाण्यामध्ये होतं. आपण जिथं आहोत तिथं जवळजवळ 8 ते 10 फूट पाणी होतं. म्हणजे ही फार म्हणजे समुद्राच्या बेटावर राहिल्यासारखं तुम्ही एक नाही दोन नाही जवळजवळ 10 ते 11 दिवस काढले. म्हणजे हे काही साधी गोष्ट नाही. दुसरी गोष्ट, तुमच्याकडे यंत्रणा होती, तुमच्याकडे ताकद होती, तुम्ही दुसरीकडे सुरक्षित स्थळी स्थलांतरित होऊ शकला असता, तरी सुद्धा तुम्ही इथं थांबलात आणि जवळजवळ आज पूर ओसरेल उद्या पूर ओसरेल म्हणत 11 दिवस आपण महापूर तुमच्या डोळ्यानं पाहत राहिला, रात्रंदिवस महापुराचं अवलोकन करत राहिला. म्हणजे ही जी ऊर्जा होती ही ऊर्जा या वयात कुठून येते आणि म्हणजे नेमकं काय सांगाल, म्हणजे ही ऊर्जा काय होती नेमकी?
ही ऊर्जा म्हणजे पहिल्यापासून आपण ज्यावेळेस बाहेर शिक्षणाच्या निमित्तानं बाहेर पडलो त्यावेळेसच आपल्याजवळ एक ताकद असते, will power आपली अशी असली पाहिजे की कुठल्याही संकटाला, कुठल्याही प्रसंगाला घाबरून न जाता धाडसानं तोंड द्यायचं. आणि ही ताकद आणि ही will power लहानपणापासून, कारण 1982ला ज्यावेळेस पूर आला होता त्यावेळेस आम्ही इथंच थांबलो होतो. कारण नदीमध्ये पोहायला शिकणं, पोहायला पासून लहानपणापासून नदीमध्ये पोहतो आम्ही.
होय.
महापुरात पोहलो, वड्याच्या पाण्यात पोहलो, पुराच्या पाण्यात पोहलो, त्यामुळं घाबरून जायचं काही कारण नव्हतं.
कारण पाणी किती जरी आलं तरी ज्याला पोहायला येतं आहे त्याच्यासाठी फक्त धाडस लागतं. कारण समोर दिसणारा विशाल पाण्याचा जो प्रवाह असेल तो प्रवाह आहे, परंतु त्याच्यासाठी आज मी पहिल्या मजल्याखाली आमचं पाणी आलं, पहिल्या मजल्यावरती, दुसऱ्या मजल्यावरती आम्ही शिफ्ट झालो, म्हणजे दुसऱ्या मजल्यावरती आम्ही थांबलो होतो. त्यामुळं खालचा मजला पूर्ण बुडून दुसऱ्या मजल्यावर पाणी येईल ते मला वाटलं नाही इथंपर्यंत येईल. त्यामुळे घाबरून जायचं आणि हे घर सोडून जायचा हा विषयच नव्हता. त्यामुळे मी काही गेलो नाही. आणि ही जी ऊर्जा आहे आणि ही ताकद आणि धाडस हे लहानपणापासूनच आमच्यात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हेच धाडस माझ्या दोन्ही मुलामध्ये आलं.
होय.
कारण महापुरामध्ये की आपले वडील ही 4 महापुरामध्ये थांबले आणि त्यामुळं गेल्या महापुरामध्ये तर पृथ्वीराज त्या महापुरातनं पोहत या वस्तीवरती म्हणजे बंगल्यावरती आला होता. त्यामुळे ह्या महापुरामध्ये ऋतुराज असेल, गावची जबाबदारी आहे, तो सरपंच आहे, गावांना लोकांतल्या सुरक्षित स्थळी नेऊन ठेवणं, त्या बोटीच्या माध्यमातून प्रत्येक गावाच्या त्या लोकांच्या वस्तीपत्र जाणं, घरापर्यंत जाणं, त्यांना पाणी पुरवठा करणं, त्याचबरोबर कोण आजारी असेल त्यांना बरोबर बाहेर घेऊन रेल्वे स्टेशनला नेऊन सोडणं, अशा अनेक गोष्टी ज्या होत्या त्या धाडसामुळं ते आपले वडील इथं बसलेत, काय भ्यायचं काय कारण नाही. त्यामुळे हे जे धाडस त्यांच्यामध्ये निर्माण झालं, त्यामुळे माझी मुलं गेली 10-11 दिवस मदत करतात, महापुरात हिंडतात. तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघितले असतील, हे काही शोसाठी केलेले व्हिडिओ नाहीत, हे प्रत्यक्ष परिस्थितीमध्ये जाऊन राबून तिथं त्या ठिकाणी लोकांना धीर देऊन त्यांना बाहेर काढतानाचे व्हिडिओ आहे.
होय.
कारण ही ताकद त्यांच्यात निर्माण व्हावी, हे धाडस निर्माण व्हावं आणि कोणत्याही प्रसंगाला घाबरून न जाता ताकदीनं त्यांनी त्या आलेल्या प्रसंगाला तोंड द्यावं, ही प्रेरणा याच्यातून त्यांना देण्यात आली, त्यांनी ती घेतली, म्हणून इथं थांबलो मी.
बरोबर.
कारण बऱ्याच लोकांचे फोन यायचे, तुम्ही आहात ना सर? आहे, मी आहे, काही घाबरू नका. त्यामुळं लोकांना धीर आला आणि लोकं ज्या त्या ठिकाणी थांबली. त्यामुळं जनावरं ज्या ठिकाणी अडकली होती त्यांना बाहेर काढण्यासाठी ज्या ठिकाणी लोकं निघून गेली त्या ठिकाणी जनावरं दावणीलाच बांधलेली होती. ती आमच्या मुलांनी जाऊन पुन्हा ती बोट घेऊन जाऊन तिथे जनावरांची दावी तोडली, त्यांना बाहेर चांगल्या ठिकाणी नेऊन ठेवलं की जिथं पाणी पोचणार नाही. म्हणजे अशा चांगली काम ह्या 10-11 दिवसामध्ये पुरामध्ये आमच्या या दोन्ही मुलांनी आणि त्यांच्या सर्व मित्रांनी सगळ्या सहकार्याने केली. जवळजवळ 10-12 जण जी आहे तिथं बंगल्यावर आज थांबणारी पोरं आहेत, माझे बादशाह आहेत, पुतणे आहेत, त्या मित्रांचे पोरांचे मित्र आहेत, ही सगळी त्यांना न इथून एकटं न सोडता त्यांच्या जवळ राहिली आणि त्या सगळ्यामध्ये एक धाडस निर्माण झाली की केवढाही मोठा प्रसंग आला तर या प्रसंगाला घाबरून न जाता त्याला तोंड दिलं तर काहीही अशक्य नाही, आपण याच्यावरती मात करू शकतो, ही ताकद त्यांच्यात निर्माण झाली.
एकंदर 1982चा पूर तुम्ही फार जवळून पाहिलेला आहे आणि तेव्हा संपर्काची साधनं नव्हती माणसांकडं, तेवढा आता एवढा पैसा अडका नव्हता, संपर्काची साधनं नव्हती, माणसाला स्थलांतरित व्हायचं म्हटलं तर जवळजवळ अशक्यप्राय गोष्टी होत्या. एकंदर त्या काळातल्या पुराच्या काय आठवणी आहेत?
त्या फार भयानक आठवणी आहेत, कारण त्यावेळेस पूर आल्यानंतर संपर्कात तर विषय नव्हता, लाईटसुद्धा नव्हती, उजेडही नव्हता.
होय.
कारण त्यावेळेस लोकांची नजरसुद्धा इतकी चांगली होती की अंधारातसुद्धा ते माणूस ओळखायचे, लांबपर्यंत दृष्टी त्यांची चांगली होती. पण हल्लीच्या ह्या काळामध्ये इलेक्ट्रॉनिक युग आहे, त्याच्यामध्ये लाईट आहे, मोबाईल आहेत आणि ह्या सगळ्या माध्यमातून लोकांची दृष्टी अधो झालेली आहे. लाईटशिवाय त्यांना दिसत नाही. पण त्या काळात अडचण अंधारात असताना सुद्धा लोकांना कळायचं की हो एवढ्या अंतरावरती असं असं आहे, इतकं पाणी आहे, आणि त्या अंदाजानुसार लोक चालायचे आणि त्या पुरावरती आलेल्या संकटाला मात करायची.
एकंदर ही सीनामाई जी आहे, ही सीनामाईला आपण वरदायिनी म्हणतो. या सीनेमुळं इथं ऊसाची शेतं फुलली, इथं पेरूच्या बागा आल्या, म्हणजे इथला शेतकरी समृद्ध झाला. खऱ्या अर्थानं समृद्धीचं मूळ कुठं असेल तर ते सीनामाईमध्ये आहे. अगदी सीनेकाठच्या आसपासच्या 10-12 किलोमीटरच्या परिघामध्ये या सीनेतून पाईपलाईनी गेल्या आणि सगळी हरितक्रांती या सीनेमुळं झाली. खऱ्या अर्थानं या सीनेनं खूप दिलं, म्हणजे या सीनेमुळं अनेकांची स्वप्न साकार झाली. अशी असणारी वरदायिनी असणारी सीना ज्या वेळेला तुमच्या डोळ्यादेखत सगळं ओरबाडून घेऊन चालली, त्यावेळेला सीनेसोबत काय बोललात का, सीनेला भांडलात का? म्हणजे अगदी प्राध्यापक सावंत, शिवाजीराव सावंत सर म्हणजे फणसांगी काटे आता अमृताचे साठे असं व्यक्तिमत्व आहे. म्हणजे त्यांच्या बोलण्यात जरी ते थोडे कडवट वाटत असले तरी आतून फार सहृदयी व्यक्तिमत्व आहे. ते उत्तम कवी आहेत, उत्तम वक्ते आहेत, उत्तम अभिनेते आहेत, असं अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. म्हणजे ज्या सीनेनं हे सगळं दिलं, म्हणजे आता तुमच्या घरातील 100 पोती ज्वारी, 100-150 पोती गहू तुमच्या डोळ्यादेखत वाहून गेला, तो सुद्धा या सीनेनंच दिला होता. म्हणजे जिनं दिलं ती घेऊन चालली होती आणि डोळ्यादेखत घेऊन चालली होती. एकंदर हे चित्र म्हणजे फार वेदनादायी होतं. म्हणजे कसं होतं एकंदर ते चित्र, म्हणजे काय काय बोलात स्वतःशी सीनेशी?
काही नाही, ही नदी असेल, मोठं पाऊस असेल, आभाळ फुटी म्हणजे ढगफुटी असेल, आभाळ फाटलं म्हणतो अशा पद्धतीचा महापूर असेल, निसर्ग आपला बॅलन्स स्वतःच्या स्वतः करत असतो. ज्या नदीनं सीनामाईने एवढं प्रचंड वैभव सगळ्यांना दिलं, नदीकाठ बहरून गेला आणि जी हरित क्रांती झाली या सीनाकाठामुळे झाली. परंतु आज तिथं हे उग्ररूप पाहिलं आणि त्या उग्ररूपामध्ये तिनं हे जे दिलं ते सगळं नेलं. देणारीही तीच आहे, नेणारीही तीच आहे. ज्यावेळेस माणसाकडून अतिरेक होतो कोणत्याही गोष्टीचा असेल, मग आज जो अतिरेक झाला, जे वातावरणामध्ये जे कार्बनचं प्रमाण आहे, वाहनांची संख्या असेल, काय असेल, या सगळ्यांचा परिणाम असा झाला की हे वातावरण सगळं दूषित झालं आहे. आणि दूषित झालेलं वातावरण हे शुद्ध करण्यासाठी आणि ज्या कारणामुळं झालं आहे त्यामध्ये आपण जे दररोज इतकी प्रचंड प्रमाणामध्ये वाहनं वापरतो, त्या वाहनाचं असेल झालेलं प्रदूषण झाले, त्या प्रदूषणामुळं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वातावरण बिघडून गेलं.
प्रदूषण.
आणि हे शुद्ध करायचं असेल तर, हे चांगलं करायचं असेल तर निसर्ग स्वतःची सुधारणा स्वतःच करून घेतो, स्वतःची दुरुस्ती स्वतःच करून घेतो. कारण हे जर आपण बघायचं 2019-20ला जो कोरोना आला त्या काळामध्ये जगाच्या पाठीवरती इतकं प्रचंड मोठं प्रदूषण झालं होतं की अक्षरशः ओझोन वायूचा जो स्तर असतो त्या स्तरावर सुद्धा भोग पडलो होता.
कोरोना. प्रदूषण. होय.
आणि त्यामुळे अल्ट्राव्हाईट किरणं जी असतात, सूर्यकिरणं, ती पृथ्वीवरती येतात की काय अशी शंका निर्माण झाली. आणि त्यावेळेस कोरोनासारखा म्हणजे रोग आला आणि त्या घरात थांबायला जागा, वाहनं संपूर्ण जागेला थांबली.
की लोकांना घरात थांबायला भाग पाडलं, वाहनं जागेला लावायला.
त्यामुळं 2 वर्ष कार्बनचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालं आणि त्यामुळं वातावरण झालं. आणि ते ओझोन वायूला जे वरचा स्तर होता त्याला जे पडलेलं भोग ते बुजलं गेलं. असं त्यावेळेस सुद्धा बातम्या आल्या होत्या, पंजाबमधून सुद्धा हिमालय दिसायला लागला.
होय.
इतकं वातावरण क्लिअर झालं, निसर्ग क्लिअर झाला. म्हणजे निसर्ग स्वतःचा बॅलन्स स्वतःच करतो. त्यामुळे हा प्रलय आला. आता थोडं लोकांना वाईट वाटतं की आपलं सगळं गेले, शेती गेली, घर गेलं, घरामध्ये चिखल झाला, हे झालं. परंतु हे सगळं करत असताना या 2025लाच एवढा प्रचंड पाऊस आपल्या महाराष्ट्रातच नाही, जगाच्या पाठीवर जगात पडला.
होय होय.
आपल्या देशात तर पडलाच पडला. तुम्ही पंजाब असेल, उत्तराखंड असेल, उत्तर प्रदेश असेल, हिमाचल प्रदेश असेल, काश्मीर असेल, ह्या सगळ्या ठिकाणी इतका प्रचंड पाऊस झाला, ढगफुटी झाल्या आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचे सगळे जी विध्वंस झाला.
हम्म.
हा विध्वंस आपण पाहता की त्यामध्ये काहीतरी आपण लक्षात घेतलं पाहिजे कशामुळे होते लोकांचा अतिरेक.
हम्म हम्म हम्म.
मग आपण जे उत्तराखंडमध्ये, हिमाचल प्रदेशमध्ये बघतो की त्या दऱ्याखोऱ्यामध्ये त्यांनी घरं बांधली, वरने भूस्खलन झालं आणि सगळे डोंगर खाली आले, त्यामध्ये अनेक घरं झाली.
होय. होय.
म्हणजे घरं कुठंपर्यंत बांधावी आणि हे वातावरण कुठंपर्यंत बांधावं की त्यामुळं ते घरं बांधताना झाडं तोड झाली, वृक्षतोड झाली.
हम्म हम्म हम्म. होय.
पण हे वृक्षतोड झाले म्हणजे कार्बनचं प्रमाण वाढत गेलं आणि कार्बनचं प्रमाण वाढत गेलं. आता मला सांगा की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ढगफुटी कधीच ह्याच्या अगोदर झाली नाही.
होय.
आता ह्या बिघडलेल्या कार्बनच्या किंवा वातावरणामुळं, प्रदूषणामुळं त्या ढगांच्यामध्ये सुद्धा ताकद नाही की तेवढं पाणी लांबपर्यंत वाहून घेऊन जाण्याची.
हो.
ते जिथं जिथपर्यंत जाते तिथं ते खाली सोडून देतं.
बरोबर.
त्यामुळे इतकं वातावरण खराब झालंय. त्यामुळं हा जो प्रलय झाला त्याच्यामध्ये असेल निसर्गाची की आपल्या काही थोडीशी की लोकांना बी त्यातनं काहीतरी बोध द्यावा आणि स्वतः स्वतः दुरुस्त करून घ्यावी अशी काहीतरी गोष्टी असतील.
म्हणजे म्हणजे पूरस्थितीला, निसर्गात जो माणसाचा हस्तक्षेप चाललेला आहे, माणूस जे निसर्ग व्यवस्थेत ढवळाढवळ करायला लागलेला आहे,
ते निसर्गाला खपत नाही आणि निसर्ग हे खपवून घेत नाही, हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं कारण आहे.
हे सुद्धा कारण आहे. हम्म. एकंदर सर, आपण राजकारण, समाजकारण, अर्थकारण, कृषी, सहकार, उद्योग अशा सर्व क्षेत्रातलं एक चालतं बोलतं विद्यापीठ आहात.
म्हणजे खऱ्या अर्थानं मानवी हस्तक्षेपामुळे निसर्ग बदलत चाललाय असं वाटतं.
100%. तुम्ही समुद्राच्या खाडीमध्ये भराव टाकून जो बिल्डिंग उभा करता, दऱ्याखोऱ्यामध्ये एकदम डोंगर खाली करून तिथं बिल्डिंग उभा करता, म्हणजे निसर्गानं जे दिलंय ते निसर्गाला पाठीमागं सारून त्याच्यावर ते अतिक्रमण करून जे तुम्ही वागता किंवा जे करता ते निसर्गाला चालत नाही. आणि निसर्गाचा बॅलन्स होण्यासाठी निसर्ग तो स्वतः स्वतः बॅलन्स करत असतो. त्यामुळं आपल्याला वाटतं की फार मोठी आपत्ती आली, हे झालं ते झालं, हे असं काहीही नाही. निसर्गाच्या पुढं कोणाचं काहीही चालत नाही आणि निसर्गाच्या जे आहे वातावरण त्याच्यामध्ये हस्तक्षेप कुणी करू नये आणि त्या पद्धत निसर्गाच्या उलट निसर्गामध्ये वाढ व्हावी, वृक्ष लावावी, झाडे कमी तोडावी, अशा पद्धतीचं काम तुम्ही करा. त्यामुळे या पद्धतीनं होऊन जाईल.
एकंदर हे जे सगळं होतंय म्हणजे भूकंप असेल, सुनामी असेल, त्याच्यानंतर कोरोनासारखा महारोग असेल किंवा या ठिकाणी आता आलेला हा सीनेचा महापूर असेल, याला निसर्गामध्ये जो मानवी हस्तक्षेप आहे हाच कुठेतरी जबाबदार आहे असं प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर सांगत आहेत. तर तरुण पिढीला काय सल्ला द्याल? म्हणजे निसर्ग आणि तरुण पिढी आता फार शक्य राहिलेलं नाही. प्रत्येकाच्या हातामध्ये अँड्रॉइड मोबाईल आलेला आहे. माणूस खोट्या आणि आभासी जगात जगत आहे, खोट्याला खरं म्हणत आहे आणि खरं हे खोटं होत चाललेलं आहे. हा निसर्गाच्या हातात हात घालून जगणारी पूर्वीची माणसं आता इतिहासाचं पान होऊन चाललेले आहेत आणि मग त्याचे परिणाम आपण हे भोगत आहोत की माणूस निसर्ग हाच आपला खरा मित्र आणि खरा साथी आहे हे मानायला कुठंतरी तयार नाही. अशा पिढीला काय सल्ला द्याल?
अशा पिढीला सांगेन की हे जे तुमचं सध्याचं जे दैनंदिन जीवन आहे याच्यामध्ये दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही स्वतःपासून मोबाईलला किमान 4 तास तरी बाजूला करा, कारण त्यामुळं डोळ्याची तुमची बघण्याची ताकद जी शक्ती आहे ती वाढेल. तुम्ही सारखं मोबाईलमध्ये जे बघत बसता आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत की जेणेकरून प्रखर एवढेच कशाला गाडीच्या लाईटसुद्धा बघितला, समोरच्या आपण रस्त्यावर जाताना गाडीच्या लाईट्स किती तेज आहेत, त्या किती तीव्र आहेत, समोरच्याला दिसत नाही.
होय होय.
अशा पद्धतीचं जे वातावरण सगळ्याच गोष्टीमध्ये अतिरेक झाला आहे सगळ्याच गोष्टीचा, मग ती लाईटचे असेल, मोबाईलमध्ये असेल, इतर सगळ्या वातावरणामध्ये असेल, बिल्डिंग बांधण्यामध्ये असेल, रस्ते करण्यामध्ये, कशामध्ये सगळ्यामध्ये अतिरेक होत चालला आहे. आणि या झालेल्या अतिरेकाचा परिणाम म्हणजेच हे येणारे अशी मोठी मोठी संकट आहेत, हे महाप्रलय आहे. त्यामुळं माणसानं स्वतःपासून सुरुवात करा, जेणेकरून अशी मोठी संकटं पुन्हा येणार नाही.
एकंदर या अत्यंत भीतीदायक भेदरलेल्या वातावरणामध्ये गावकरी असतील, आपल्या आसपासचे पूरग्रस्त असतील, त्या सगळ्यांना तुम्ही धीर देत राहिलात, आधार देत राहिलात, तुमच्याच्यानं जे जी शक्य आहे ती मदत देत राहिलात. खऱ्या अर्थाने ही तुमच्या मनोधैर्याची परीक्षा होती. त्या मनोधैर्याच्या परीक्षेमध्ये तुम्ही अगदी पास झालात. पण या ठिकाणी तुम्हाला ही ऊर्जा कोण देत होतं? म्हणजे तुम्हालाही कोणतरी फोन करत असेल, तुम्हालाही सर तुम्ही लढताय, आम्ही तुमच्या सोबत आहोत, अशा पद्धतीनं तुमच्या राजकारणातले असतील, कारखानदारीतले असतील, कोणाकोणाचे फोन आले, कुणी कुणी कशा पद्धतीनं तुम्हाला आश्वासित केलं?
नाही, याच्यामध्ये मला संबंध माझे मित्रपरिवार त्या सगळ्यांचे फोन आले, तुम्ही थांबू नका, तुम्ही तिथे निघून या. त्याचबरोबर सगळ्या राजकीय माझे सहकारी आहेत त्यांचे फोन आले, पाहुण्या रावळ्यांचे फोन आले आणि मित्रपरिवारांचे फोन आले की तुम्ही निघा तिथून निघून. म्हटलं तसं नाही, आपल्याला असं करता येणार नाही. तुम्ही फोन केलात, आम्हाला तुमची काळजी वाटते आणि तुम्ही ज्या आस्थेनं माझी चौकशी केली त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानले. परंतु त्यातून एक लक्षात ठेवायचं की मी इथून न जाता जी सगळ्यांना शिकवलं की कुठल्याही प्रसंगाला धाडसानं तोंड द्या, त्या पद्धतीनं तुम्ही काम करा आणि भिवू नका. कुठल्याही संकटाला भेट नाही, ती काहीतरी थोडा वेळ असतो आणि ती वेळ निघून गेली की ते सगळं संपलेलं असतं, पुन्हा सगळं शांत झालेलं असतं.
संपलेला.
त्यामुळं कुठलाही प्रसंग येऊ दे, तुम्ही धीर सोडायचा नाही. आपल्या आतली जी शक्ती आहे, will power म्हणतो त्याला आपण, ही शक्ती कायम जागृत ठेवावी की जेणेकरून कुठल्याही प्रसंगाला तुम्ही घाबरून जाणार नाही.
होय.
अशा पद्धतीचं तुम्ही स्वतःमध्ये आत्मविश्वास एवढा भरा की कुठल्याही संकटातून मी तरून जाईल, मी भिणार नाही.
बरोबर.
हे जर प्रत्येकाने केलं, निश्चित धाडसी पिढी तयार होण्याला मदत होईल.
तयार होईल. एकंदर या काळात तुम्ही लोकांना धीर दिला, पण तुम्हालाही अनेकांनी फोन केले, आधार दिला, धीर दिला, तुमच्या धैर्याचं कौतुक केलं. पण अशी एखादी सल आहे का मनात की त्यांचा फोन यायला हवा होता पण तो नाही आला?
नाही नाही, मी अशी कशी कोणाकडनंच अपेक्षा केलेली नाही. ते बोलण्याचा रोख माझ्या लक्षात येतोय, परंतु तशी तर माझी अपेक्षा नाही कुणाकडनं. कारण माझे जे सहकारी आहेत, जे जीवाभावाचे माझे कार्यकर्ते आहेत किंवा जे माझे मित्र आहेत, राजकीय मित्र आहेत, त्या सगळ्यांनी फोन केले असल्याने चौकशी केली. यांच्यामध्ये खूप ऊर्जा आहे आणि खूप ताकद आहे. त्यामुळं माझी अपेक्षा कुणी मला फोन करावा, तुम्ही अशी चौकशी करावी अशी कधीच नाही. सर्वसामान्य लोकांनी मला फोन केले, त्याच्यामध्ये खूप ऊर्जा आहे आणि ती ऊर्जा मी घेतो आणि हीच ऊर्जा माझी दोन्ही मुलं घेतात, शिकतात.
अगदी अगदी अगदी. होय
आज मी स्वतः या पुरापासून म्हणजे पुरामध्ये अडकलो. माझं पूर्ण बंगला पुराने वेढला होता, परंतु माझं जे नुकसान झालं ते खूप मोठं नुकसान झालं. त्यापेक्षा माझ्या गावातल्या लोकांना, आसपासच्या गावातल्या लोकांचं जे नुकसान झालं, जे बाधित झाले, जवळपास 90% गावं पाण्यात होती आणि त्या 90% गावाचा 100% शिवार पाण्यात आहे आणि प्रचंड प्रमाणावर नुकसान झालं आहे.
होय
अशा बाधित झालेल्या माझ्या सर्व कुटुंबांना मदत करण्यासाठी ऋतुराज सरपंच आहे तो आणि पृथ्वीराज ही दोघं मुलं साधारण आतापर्यंत 3, 3.5, 4 हजाराचे किट तयार झालेत. काही गावापर्यंत ते पोहोचलेत. जसजसं पाणी कमी होईल त्या गावाला जायला मार्ग होतील, त्या ठिकाणी जाऊन ते किट वाटतायत.
होय.
आम्ही त्या किटवरती कोणाचे फोटो टाकले नाहीत, कोणाचं काही नाही. प्रसिद्धीसाठी हे नाही, हे आमच्या सावंत फॅमिलीचं कर्तव्य आहे.
बरोबर.
की जरी आपण बाधित झालो असलो तरी आपल्याबरोबर जे झाले की आपल्यापेक्षा त्यांना खूप झटका की त्यांच्याजवळ आता काही नाही राहिलं. निदान 15 दिवस पुरेल इतपत किराणा मालाचं किट, किराणा मालाचा शिदा त्या लोकांपर्यंत पोहोचवावा. आता पृथ्वीराज रात्री म्हणत होतं की आपण चारा मागूया आणि त्या जनावरांना चाराही देऊया. अशा पद्धतीचं काम आम्ही आमचं दुःख बाजूला ठेवून, मी आणि माझी 2 मुलं आणि त्यांचे सगळे सहकारी त्यांच्याबरोबर रात्रंदिवस चिखलामध्ये ट्रॅक्टरनं जातात, कशातनं जातात, ओढ्यातनं, नाल्यातनं, कशातनं जातात, पण त्या लोकांपर्यंत पोहोचतात, काम करतात, त्यांनी विचारपूस करतात, त्यांना आधार देतात, धीर देतात. ही ताकद आणि ऊर्जा कधी येते? ज्यावेळेस आपण स्वतः त्या संकटामध्ये त्या प्रसंगाला सामोरं जातो आणि लोकांना सांगतो तुम्ही भिवू नका, मी आहे. ही ऊर्जा लोकांना मिळते म्हणून इथं मी थांबलो.
खरे
याच्या अगोदर चारही महापुरामध्ये मी इथंच थांबलो होतो. आणि हे धाडस माझ्या मुलांना आलं की आपला वडील ज्या पद्धतीनं थांबतात, धाडस करतात, आपणही तसंच करायचं.
बरोबर.
याच्यामध्ये भिण्याचं काही कारण नाही. कारण अशी श्रीमंताची मुलं कधी घराच्या बाहेर येऊ देत नाहीत, त्यांच्या आई वडील जाऊ देत नाहीत.
हो.
पण मी यांना रोखलं नाही, तुम्ही जावा, त्यांना मदत करा, त्यांना बाहेर काढा, त्यांची जनावरं अडकलेत त्यांना बाहेर काढा, ते आजार आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचा, त्यांना दुधाचं नाही दूध नेऊन पोहोच घ्या, पाणी पुरवा, सगळं करा, तुम्ही थांबू नका. हेच वेळ आहे लोकांना मदत करण्याची आणि त्यांना आधार देण्याची. या गोष्टी मी त्यांना सांगितल्या, त्या पद्धतीने ते दोघं काम करतायत, त्यांचे सगळे सहकारी त्यांच्याबरोबर फिरतायत, काम करतायत. आणि ह्याच्यापेक्षा अजून काय बरोबर लोकांना मदत करणं आल्या फार मोठी कमाई आणि ती श्रीमंती आहे.
ही फार मोठी कमाई आहे आणि ही श्रीमंती सोबत येणारी श्रीमंती आहे. खऱ्या अर्थ
पैसा अडका काय बरोबर येत नाही आणि पैसा अडका बरोबर येणार नाहीच नाही, परंतु आपण आपल्यासाठी आपण गेल्यानंतर आपल्यासाठी ज्यांच्या डोळ्यातून एक अश्रू ओघळेल त्याच्यासारखी श्रीमंती किंवा त्याच्यासारखी किंमत कशालाच नाही. म्हणून म्हणलंय की जुन्या लोकांनी, साधू संतांनी म्हणले, मरावे परी कीर्ती रूपी उरावे.
कीर्तिरूपी वरावे, बरोबर,
आपण गेल्यानंतर आपली उणीव जगाला भासावी असं काम तुम्ही करा.
असं असं जगावं
आणि हे असं जगलं तरच त्याला जीवन म्हणतात.
खरं आहे. आपण गाणं ऐकलं होतं की उषकाल होता होता काळरात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. खऱ्या अर्थानं रोजच्यासारखा सूर्य उगवेल या आशेनं सगळीजण झोपली असताना अगदी सीनामाई महापुराची काळरात्र घेऊन आली. पण या काळरात्रीत सुद्धा असे योद्धे लढत होते. महापुराने भेदरलेल्या लोकांना आम्ही आहोत, ही लढाई धैर्याची, आपण मिळून लढू असं सांगत होते. तर हे होते प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर, ज्यांनी अत्यंत दिलखुलासपणे गेल्या 11 दिवसामध्ये जो महापूर डोळ्यांनी पाहिला, त्याचं अवलोकन केलं, ते आपल्याला सांगितलं. धन्यवाद.